ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला खंडोबा नवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्याला खरं तर सहा दिवसांचा उत्सव असल्यामुळे षडरात्र उत्सव असं म्हणतात. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडेरायांच्या नवरात्रीबद्दल माहितीचा लाभ घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्टी, जिला आपण वांगेसट किंवा चंपाषष्ठी या नावांनी ओळखतो, या सहा दिवसांच्या दरम्यान दरवर्षी खंडोबा महाराजांचे नवरात्र असतात. खंडोबा महाराजांच्या या दिव्य उत्सवाला देव दीपावली हे देखील नाव आहे. यंदा सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तर याच दिवशी खंडोबाचे नवरात्र देखील सुरू होतील. यानंतर बरोबर सहाव्या दिवशी म्हणजेच यंदाच्या तारखेप्रमाणे सात डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी चंपाषष्ठीला ही नवरात्र समाप्त होईल. आता आपण खंडोबा नवरात्रीसाठीची घटस्थापना आणि पूजा कशी करायची ते पाहूया. बघा मंडळी, दरवर्षी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला या नवरात्रीची सुरुवात होत असते. तर यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या अंगणामध्ये सडा रांगोळी करून नंतर स्नान करून घ्यायचं. यानंतर आपलं देवघर स्वच्छ करून त्यातील सर्व देवांना स्नान घालून घ्यायचं. तुळशीला देखील पाणी घालून घ्यायचं. या दिवशी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्याला अर्घ्य देऊन केली तर अतिउत्तम. आपल्या घरामध्ये पावित्र्य राखण्यासाठी या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल किंवा हळदीचं थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडू शकतो. यानंतर घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करून नवरात्रीची पूजा मांडणी करायला घ्यायची. खंडोबा नवरात्रीची ही पूजा घरातील पुरुष किंवा महिला यापैकी कुणीही मांडू शकतं किंवा पती पत्नी दोघे मिळून मांडणार असतील तरी पण चालेल. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याचबरोबर आपल्याला बसण्यासाठी एक आसन देखील घ्यायचं. पाट किंवा चौरंग मांडून त्याच्या कडेने तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा काही का होईना फुलांची सजावटसुद्धा तुमच्या आवडीने करून घेऊ शकता. या पाटावर किंवा चौरंगावर एकतर तुम्ही पिवळ्या रंगाचं कापड अंथरा किंवा पांढऱ्या रंगाचं कापड असेल तर ते, किंवा आपल्याकडे पांढरं मोठं उपरणं असेल तर ते अंथरलं तरी पण चालेल. म्हणजेच काय, खंडोबा महाराजांना भंडारा अतिशय प्रिय आहे आणि खंडोबा महाराजांमध्ये आपण महादेवांचं सुद्धा एक रूप पाहतो. त्यामुळे आसन म्हणून एकतर आपण त्यांना पिवळ्या रंगाचं कापड अंथरू शकतो किंवा पांढऱ्या रंगाचं कापड अंथरू शकतो. यानंतर एक दिवा लावायचा, दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून नमस्कार करायचा. हे सगळं झालं की त्यानंतर कोणत्याही एक धातूचा तांब्या घ्यायचा, म्हणजे तुम्ही तांब्याचा, पितळेचा किंवा तुमच्याकडे असेल तर चांदीचा तांब्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. नाहीतर मग यापैकी कोणताही तांब्या नसेल तर कलश मांडणीसाठी तुम्ही साधा स्टीलचा तांब्या घेतला तरी पण चालेल.
या कलशाच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची, ज्याला आपण नाम ओढून घेणं असं म्हणतो. नंतर या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्यामध्ये हळदी कुंकू, फूल, अक्षता, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची. या कलशामध्ये पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पानं लावून घ्यायची. एक नारळ शेंडी वरती येईल या पद्धतीने कलशावर ठेवायचा. कलश आपण जिथे पकडतो म्हणजेच कलशाच्या मुखाशी आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे, ज्याला आपण कलावा किंवा रक्षासूत्र म्हणतो. वासुकी नागाचं प्रतीक म्हणून कलशाच्या मुखाशी लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधण्याची पद्धत आहे. नारळाची जी बाजू पूजा मांडल्यानंतर आपल्याला समोर दिसणार आहे त्या बाजूने नारळावर आपल्याला हळदीचा एक मोठा टिळा गंध म्हणून लावायचा आहे. खंडोबा महाराजांची पूजा आहे, त्यामुळे भंडाऱ्याचा म्हणजेच हळदीचा टिळा आपल्याला तिथे गंध म्हणून नारळावर लावायचा असतो. आता पाटावर किंवा चौरंगावर देवासाठी अंथरलेल्या पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या आसनावर आपल्याला आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलशाची स्थापना आपण जर आपल्या डाव्या हाताला केली तर बरोबर देवांच्या मूर्ती आपण त्याच्या शेजारी ठेवत जातो, तर देवांच्या उजव्या हाताला मंगल कलश होतो. तर काय करायचं, मंगल कलश ठेवण्यापूर्वी आपल्या डाव्या हाताला त्या आसनावर एखादं ताट किंवा प्लेट ठेवायची. अगदी तुम्ही मध्यम आकाराची प्लेट किंवा ताट ठेवलं तरी पण चालेल. या ताटामध्ये एकतर तुम्ही भंडारा पसरवून घेऊ शकता किंवा भंडाऱ्याने पिवळे केलेले तांदूळ किंवा ज्याला आपण अक्षता म्हणतो, तर साधारणतः वाटीभर असे पिवळे केलेले तांदूळ त्या ताटामध्ये पसरवून घ्यायचे आणि त्याच्यावर मंगल कलशाची स्थापना करायची. यानंतर बघा, कोणतीही पूजा असेल, व्रतवैकल्य असेल, धार्मिक कार्य असेल तर त्यामध्ये पहिला मान असतो तो गणपती बाप्पांना. तर या पूजेमध्ये श्री गणेश म्हणून एकतर आपण जोडपानावर सुप सुपारी स्थापन करून घेऊ शकतो किंवा आपल्याच देवघरातली गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केली तरी पण चालतं. सुरुवातीला आपल्याला त्यांना स्नान घालायचं असतं आणि त्यानंतरच त्यांची स्थापना मंगल कलशाच्या अगदी शेजारी करायची असते. तर काय करायचं, गणपती बाप्पांचा कोणताही एक मंत्र म्हणत म्हणत सुपारीला किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीला सर्वप्रथम पंचामृताने आणि त्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचं. मूर्ती असेल तर मूर्ती आणि सुपारी असेल तर सुपारी ती स्वच्छ कापडाने स्नान घातल्यानंतर पुसून कोरडी करून घ्यायची आणि मंगल कलशाच्या अगदी शेजारी थोडेसे पिवळे केलेले तांदूळ ठेवून किंवा जोडपान ठेवून त्याच्यावर आपण श्री गणेशांची स्थापना करायची. यानंतर खंडोबा महाराजांचा टाक घेऊन त्याला एकतर तुम्ही हळद मिश्रित पाण्याने किंवा पंचामृताने स्नान घालू शकता. शेवटी पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आणि टाक स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा.
बघा, खंडोबा महाराजांची पूजा टाका व्यतिरिक्त मूर्ती, शिवलिंग, तांदळा या देखील स्वरूपात होते. त्यामुळे तुमच्याकडे टाक नसतील तर यापैकी तुमच्याकडे जे रूप आहे ते तुम्ही स्नान घालून या पूजेमध्ये ठेवू शकता. पण शक्यतो काय आहे की आपलं कुलदैवत जर खंडोबा महाराज असतील, मग ते जेजुरीचे असो, पालीचे असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणचे असो, पण मग कुलदैवत जर असलं आपलं ते तर आपल्याकडे चांदीचे टाक हे बनवलेले असतात. पण काही भागांमध्ये टाकाऐवजी मूर्ती ठेवण्याची पद्धत आहे. चतुर्भुज अशी मूर्ती असते किंवा मग मुखवटा म्हणजे एक प्रकारे तांदळा आपण ज्याला म्हणतो, तर त्या पद्धतीने सुद्धा खंडोबा महाराजांची पूजा होते. तर काही ठिकाणी शिवलिंगसुद्धा ठेवतात आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल, तुम्ही जर जेजुरीला गेला असाल तर तिथे शिवलिंग स्वरूपामध्ये खंडोबा महाराजांची पूजा होते. आणि एरवी शिवलिंगाला कधीच आपण हळद वाहत नाही, तर तिथे भरभरून भंडारा त्या शिवलिंगावर अर्पण केला जातो. तर समजा तुमच्याकडे टाक नसेल तर मी तुम्हाला पर्याय सांगते. तुम्ही या पूजेमध्ये गणपती बाप्पांच्या शेजारी एकतर शिवलिंगाला स्नान घालून ते ठेवू शकता किंवा तांदळा तुमच्याकडे ठेवण्याची पद्धत असेल तर ते ठेवू शकता, नाहीतर मग मूर्ती ठेवली तरी पण चालेल. यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल पण तुमच्याकडे समजा म्हाळसा बानाई आणि यांच्यासोबत खंडोबा महाराजांचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवला तरी पण चालतं. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या शेजारी दोन विड्याची पानं किंवा पिवळ्या अक्षता ठेवून त्याच्यावर खंडोबा महाराजांचं आपल्याकडे जे रूप आहे त्यांना आपण जे काही स्नान घालून घेतलेलं आहे तर मग त्यानंतर तिथे आपल्याला खंडोबा महाराजांची स्थापना करायची आहे. शक्यतो आपल्याकडे जर टाक असतील तर त्या टाकावर खंडोबा महाराजांच्या बरोबर शेजारी म्हाळसा बानाई देखील असतात. पण मग नसतीलच तर काय करायचं, जिथे आपण खंडोबा महाराजांची स्थापना गणपती बाप्पांच्या शेजारी केलेली असेल तर खंडोबा महाराजांच्या डाव्या आणि उजव्या बाजूला विड्याची दोन दोन पानं ठेवायची आणि त्याच्यावर एक एक सुपारी देखील ठेवायची. म्हणजेच काय, डाव्या बाजूची सुपारी जणू काही म्हाळसा माता आहे आणि उजव्या बाजूची सुपारी बानाई आहे. अशा पद्धतीने त्यांच्या पत्नींची देखील स्थापना होऊन जाईल. हे कधी करायचं, समजा आपल्याकडे असणाऱ्या खंडोबा महाराजांच्या टाकावर त्यांच्या पत्नींची प्रतिमा जर कोरलेली नसेल किंवा आपण जी काही मूर्ती ठेवतो तर त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी नसतील तर मग त्यांच्या पत्नींची सुद्धा स्थापना या पूजेमध्ये व्हावी या अर्थाने आपल्याला सुपाऱ्या ठेवायच्या असतात. शक्यतो आपण या सगळ्यांऐवजी जर फोटो ठेवणार असाल तर फोटो कधीही त्यांचा सिंगल नसतोच, त्यांच्या पत्नी देखील त्यांच्यासोबतच असतात, त्यामुळे मग काही विषय येत नाही. पण पर्याय काय तुम्ही वापरू शकता तर त्यासाठी सुपारीचा पर्याय मी तुम्हाला सुचवलेला आहे. या व्यतिरिक्त या पूजेमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये शंख असेल तर तो देखील ठेवू शकतो, कासव असेल तर कासव ठेवलं तरी पण चालेल. तुम्ही जेजुरी गडावर गेला असाल किंवा कोणत्याही मंदिरात जेव्हा तुम्ही जातात तर मंदिराच्या बाहेर आपल्याला कासवाची स्थापना झालेली दिसून येते. तर त्या अर्थाने आपण या पूजेमध्ये शंख आणि कासव ठेवायचा आहे. असेल तुमच्या देवघरामध्ये तर ठेवा, नाहीतर मग मंगल कलश, गणपती बाप्पा, म्हाळसा माता, खंडोबा महाराज आणि बानाई माता यांची स्थापना केली तेवढी पुरेशी आहे. आता जिथे आपण मंगल कलश स्थापन केलेला आहे त्याच्या अगदी समोर आपल्या डाव्या हातात घेता येईल अशा पद्धतीने डाव्या हाताला घंटी ठेवायची आणि उजव्या हातात आपण दिवा पकडू ओवाळण्यासाठी किंवा आरतीसाठी या अर्थाने, तर उजव्या हाताला दिवा ठेवायचा. म्हणजे घंटी आणि दिवा शेजारी शेजारीच ठेवायचा, पण मग डाव्या हाताने आपल्याला घंटी उचलता आली पाहिजे आणि ओवाळताना उजव्या हातात आपण दिवा धरू शकू अशा पद्धतीने ते ठेवायचं. याच्यानंतर गणपती बाप्पा, म्हाळसा माता, बानाई माता यांना हळदी कुंकू, फूल, अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळून त्यांचं नामस्मरण करत करत आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. खंडोबा महाराजांवर एकतर आपण चंदन वाहू शकतो किंवा त्यांचा सर्वात प्रिय असलेला भंडारा वाहायचा. त्यानंतर आपण या सर्व देवीदेवतांना एकतर झेंडू, चाफा, गोकर्ण यापैकी कोणतीही फुलं आणि अक्षता वाहून पूजा करायची आहे. पूजा करत असताना येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करायचा आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम नमः शिवाय हा मंत्र देखील म्हणायचा. यानंतर गणपती बाप्पांपुढे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि बाकी देवी देवतांच्या समोर तुम्ही बेल, दवना, त्याचबरोबर काही ऋतुमानानुसार फळं उपलब्ध झाली तर ती देखील ठेवू शकता. सर्वात महत्त्वाचं काय आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, सुकी खोबऱ्याची वाटी, आणि तिच्यामध्ये भरपूर भंडारा टाकून तो देखील ठेवायचा. बाकी एक वेळ तुम्ही फळं नाही ठेवली किंवा दुसरा काही नैवेद्य नाही ठेवला तरी पण चालेल, पण बेल, भंडारा आणि खोबऱ्याची वाटी यांना खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या कपाळाला देखील आपल्याला भंडारा लावायचा आहे. म्हणजे पूजा पुरुषाने मांडली काय किंवा महिलेने मांडली काय, पण आपल्या कपाळी यावेळेस आपण भंडारा लावायचा आहे. यानंतर काय करायचं, राहिलेल्या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला विडा ठेवायचा आहे. तर दोन विड्याची पानं घ्यायची, देठासह ही पानं असली पाहिजे आणि या विड्याच्या पानांवर सुलट्या बाजूने, म्हणजे ही पानं आपल्याला पालथी नाही ठेवायची आहे तर सुलटी ठेवायची आहे. बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही म्हणून बारीक सारीक गोष्टी सांगाव्या लागतात. तर या विड्याच्या पानावर आपल्याला विड्याचं साहित्य देखील ठेवायचं असतं. खारीक, सुपारी, खोबरं, बदाम, हळकुंड हे सगळं विड्याचं साहित्य असतं आणि हळकुंड ठेवताना नेहमी ते लेकूरवाळं हळकुंड ठेवायचं. तर अशा पद्धतीने दोन विड्याची पानं घेऊन त्याच्यावर तुम्हाला हे सगळं विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. यानंतर शारदीय नवरात्रीप्रमाणे या नवरात्रीच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. मग अखंड दिवा लावण्यासाठी एकतर तुम्ही नंदादीपाचा वापर करू शकता किंवा मग शारदीय नवरात्रीमध्ये तुम्ही जो दिवा लावतात तो घेतला तरी पण चालेल. फक्त सांगायचा उद्देश काय आहे, अखंड दिवा आपण लावतो तर या नवरात्रीमध्ये सहा दिवस आपल्याला तो लावायचा आहे. तर मग खोलगट दिवा घेतल्याने काय होतं, तेल व्यवस्थित त्यामध्ये बसतं आणि दिवासुद्धा जास्त काळ प्रज्वलित राहतो. आपल्याला त्याच्यावर खूप जास्त लक्ष ठेवावं लागत नाही. छोटा दिवा घेतला तर तो वारंवार विझून जाईल, त्यापेक्षा एक खोलगट आकाराचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये दुहेरी वात लावायची, तेल ओतायचं आणि अखंड दिवा या अर्थाने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून येळकोट येळकोट जय मल्हारची मोठ्याने आरोळी द्यायची आहे.
हा दिवा आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत प्रज्वलित ठेवायचा आहे आणि तोपर्यंत म्हणजे एकदा प्रज्वलित केला की त्या जागेवरून आपल्याला तो दिवा चंपाषष्ठीची जोपर्यंत आपण तळी भरत नाही तोपर्यंत हलवायचा नाहीये. म्हणून मग या अखंड दिव्यामध्ये चंपाषष्ठी येईपर्यंत गरजेनुसार तेल ओतत राहायचं आणि दिव्याची वात विझू नये यासाठी योग्य ती काळजीसुद्धा घ्यायची. समजा तुम्ही दिव्यामध्ये तेल ओतत आहात किंवा दिव्याची वात थोडीफार मागे पुढे सरकवत आहात, दिव्याची काजळी काढत आहात आणि तुम्हाला जर असं वाटलं की दिवा विझू शकतो तर त्यासाठी खबरदारी म्हणून ही गोष्ट करण्या अगोदरच एक लहान दिवा प्रज्वलित करून ठेवायचा, जेणेकरून या सगळ्या गोष्टी तुम्ही अखंड दिव्याच्या करत असताना दिवा विझला तरी पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पश्चाताप झाल्यासारखं होणार नाही की आपला अखंड दिवा विझला. तर लहान दिवा आपल्याला त्यासाठीच अगोदर लावून घ्यायचा असतो. या पूजा मांडणीमध्ये सुरुवातीला लावलेला दिवा अर्थातच अखंड दिव्यापेक्षा लहान आकाराचा असणार आहे. मग हा दिवा दररोज आपण नेमका कशासाठी वापरायचा, तर बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला अखंड दिव्याची काजळी काढण्याची वेळ येईल किंवा अखंड दिव्यामध्ये तुम्हाला तेल ओतायचं आहे किंवा त्याची वात थोडीफार मागे पुढे सरकवायची आहे आणि तुम्हाला असं वाटतं की दिवा विझू शकतो, तर त्या त्या वेळेस खबरदारी म्हणून तुम्ही तोच दिवा प्रज्वलित करून घेतला तरी पण चालेल. म्हणजे असे दोन तीन दिवे तुम्हाला या पूजेसाठी लागणार नाहीये. एक दिवा तुम्हाला या गोष्टीसाठी पुरेसा होईल लहान आकाराचा आणि अखंड दिवा तुमचा या पूजेमध्ये राहीलच. शिवाय हा जो सुरुवातीला लावलेला लहान आकाराचा दिवा असेल तर तो तुम्ही देवांना ओवाळण्यासाठी, पूजा करण्यासाठी, आरती करण्यासाठी म्हणून सुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने या पूजेमध्ये तुमचे फक्त दोनच दिवे असतील, म्हणजे सुरुवातीला लावलेला लहान आकाराचा दिवा आणि अखंड दिवा. यानंतर पाच नागवेलीची पानं घ्यायची, ज्यांना आपण खायची पानं, खाऊची पानं किंवा विड्याची पानं या नावांनी ओळखतो. तर या पाच पानांची जशी आपण शारदीय नवरात्रीमध्ये घटावर घालण्यासाठी माळ बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीची माळ बनवायची. आता ही माळ नक्की आपल्याला कुठे अर्पण करायची आहे, तर जिथे आपण या पूजा मांडणीतला मंगल कलश ठेवलेला आहे तर त्या मंगल कलशाच्या नारळावर या माळेचं एक टोक ठेवायचं आणि माळेचं दुसरं जे काही टोक असेल किंवा दुसरी जी बाजू असेल ती आपल्याला वरती अशी बांधायची आहे. जसं आपण घटावर माळा बांधतो अश्विन महिन्यामध्ये घटस्थापना केल्यावर, तर इथे आपल्याला या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये सुद्धा दररोज घटाला माळी घालायची आहे. तर मग या नारळावर येईल अशा पद्धतीने आपल्याला त्या नार त्या माळा दररोज बांधत जायच्या आहेत. समजा तुम्हाला वरती अशी काही माळा बांधण्याची सोय नसेल तर काय करायचं, त्या मंगल कलशाच्या नारळावर गोलाकार पद्धतीने दररोज तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पानांच्या किंवा फुलांच्या माळा गुंडाळून देऊ शकता. त्यातल्या पहिल्या दिवशी तर आपल्याला खास करून विड्याच्या पानांचीच माळ बांधायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील किंवा जी पानं उपलब्ध होतील त्या पद्धतीने तुम्ही चंपाषष्ठी येईपर्यंत माळा अर्पण करत जायच्या आहे.
यानंतर काय करायचं, संपूर्ण पूजा मांडणीला कापूर आरतीने तसेच धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची आणि महादेवांची आरती देखील करायची. तुम्हाला येत असेल तर तुम्ही खंडोबा महाराजांची आरती देखील करू शकता. दररोज याच पद्धतीने आपली दिनचर्या ठेवायची, म्हणजेच काय, दररोज या पद्धतीने आपण पूजा करू शकतो. शिवाय या खंडोबा नवरात्रीमध्ये आपण मल्हारी सप्तशतीचं पारायण देखील करू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला समजा बाकी काही करणं शक्य नसेल, सेवा पारायण करणं जरी शक्य नसेल तर दररोज तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार, ओम नमः शिवाय किंवा मग ओम श्री मार्तंड भैरवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा साधारणतः अकरा वेळा जप केला तरी पण चालेल. दोन्ही हात जोडायचे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम नमः शिवाय यापैकी काहीतरी म्हणायचं. आता या सहा दिवसांमध्ये नैवेद्य काय दाखवायचा, तर पहिल्या दिवशी चला आपण बेल ठेवलेलं असतं, शिवाय आपण काही फळं ठेवलेली असतात, बेल भंडारा ठेवलेला असतो. तर बाकी मग पुढे जे काही पाच दिवस असतील मग त्या पाच दिवसांमध्ये तुम्ही कधी फळांचा नैवेद्य दाखवा, कधी वाटलं तर दूध साखर ठेवा, कधी तुम्ही मिठाई ठेवू शकता किंवा मग कधी तुमच्या घरामध्ये जे काही अन्नपदार्थ बनतात तर त्यापैकी कोणताही एक अन्नपदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी पण चालतं. म्हणजे जरी उपवास आपण करणार असू तरी पण देवाला उपवासाचेच पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवले पाहिजे असं काही नाही. तर मग हा जो काही नैवेद्य तुम्ही दररोज ठेवणार असाल तर तो एकदा समजा तुम्ही सकाळी ठेवला तर संध्याकाळी उचलून घ्यायचा किंवा मग दहा पंधरा मिनिटांनी उचलून घ्यायचा किंवा मग सकाळ संध्याकाळ यापैकी तुम्ही कोणत्याही एका वेळेला देवाला नैवेद्य दाखवला तरी पण चालतं. पण हा नैवेद्य शक्यतो जास्त वेळ ठेवायचा नाही, थोड्या वेळाने उचलून घ्यायचा. फक्त बेल भंडारा आणि जे काही खोबरं आपण ठेवतो भंडारा टाकून ते तसंच ठेवायचं सहा दिवसांपर्यंत. आणि दररोज आपण मग जो काही नैवेद्य दाखवणार आहोत तर तो पंधरा मिनिटांनी किंवा मग सकाळी ठेवला तुम्ही फळांचा वगैरे नैवेद्य तर संध्याकाळी उचलून घ्या आणि घरातल्या मंडळींसोबत तुम्ही तो खाऊ शकता. जर उपवास करणाऱ्या व्यक्तीला तो नैवेद्य खायला चालणार असेल, उपवासाचे पदार्थ त्यामध्ये असतील जसं की फळं असतील किंवा दूध साखर असेल तर मग ते तुम्हाला खाता पिता येईल. आणि उपवास नसेल तर बाकीच्या घरातल्या मंडळींना तुम्ही तो नैवेद्य प्रसाद म्हणून खायला लावू शकता. तर अशा पद्धतीचं हे आहे. आणि शक्यतो तुम्ही जर घरातल्या अन्नपदार्थांचा नैवेद्य देवाला दाखवणार असाल तर त्यामध्ये कांद्याचा समावेश तुम्हाला फक्त चंपाषष्ठीला करता येईल, बाकी पाच दिवसांमध्ये नाही, हे मात्र तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कारण कांदा हा फक्त खंडोबा महाराजांच्या नैवेद्यामध्ये चंपाषष्ठीलाच चालतो. कुलदैवत खंडोबा महाराज यांची ही नवरात्र सहा दिवसांची असल्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाही हेच सांगितलं होतं की या नवरात्रीला षडरात्र उत्सव असं म्हणतात.
यातली पहिल्या दिवसाची म्हणजे घटस्थापनेची पूजा कशी करायची हे तर मी तुम्हाला सांगितलं. आता पुढचे पाच दिवस काय करायचं म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत दररोज फक्त देवाला तुम्ही फुलं वाहायची आहेत, भंडारा वाहायचा आहे. दररोज एक फुलांची किंवा पानांची माळ घटावर अर्पण करायची आहे. बाकी आधीची सुकलेली पानं फुलं किंवा माळा तुम्हाला हे सगळं चंपाषष्ठीच्याच दिवशी काढायचं आहे. दररोज फक्त तुम्हाला नवीन पानं फुलं किंवा माळा ज्या आहेत त्या अर्पण करण्याचं काम करायचं आहे. धूपदीपांनी ओवाळण्याचं फक्त काम करायचं आहे. बाकी देवांना हलवणं असेल, देवांना स्नान घालणं असेल, देवांची आधीची सुकलेली पानं फुलं माळा काढणं असेल, हे काम तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. उपवासाच्या बाबतीत अगदी थोडक्यात सांगते. उपवास तुम्हाला सहा दिवस करायचा आहे, मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत. उपवास तुम्हाला दोन्ही वेळ करायचा आहे, म्हणजे एकदा तुम्ही घटस्थापनेला या उपवासाला सुरुवात केली की तुम्हाला चंपाषष्ठीलाच हा उपवास सोडता येईल. उपवासामध्ये तुम्ही उपवासासाठी चालणारे खाद्यपदार्थ खाऊ शकता, जसे की साबुदाण्याची खिचडी असेल, बटाट्याचे पदार्थ असतील किंवा मग फळांचे ज्यूस असतील, फळं असतील, सुकामेवा असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. पण मग तुम्हाला या उपवासामध्ये भगर खाता येणार नाही, कारण महादेवांची जेव्हा आपण काही व्रतवैकल्य करतो तेव्हासुद्धा आपल्याला भगर खाणं हे वर्ज्य आहे असं सांगितलं जातं. त्यातल्या त्यात मग खंडेराव महाराजसुद्धा भगवान शिवशंकरांचंच एक प्रतीक आहे किंवा रूप आहे म्हणून आपण त्यांना पूजतो, तर त्यांच्या या व्रतामध्ये सुद्धा आपल्याला सहा दिवस भगर अजिबात खायची नाहीये हे मात्र लक्षात ठेवा. बाकी चंपाषष्ठीला नेमकं आपण पूजेमध्ये काय करायचं, ही घटस्थापनेची सहा दिवस मांडलेली पूजा कशी उचलायची किंवा अजून जे काही नेमधर्म असतील त्यांची माहिती मी तुम्हाला पुढच्याच व्हिडिओत देईल. हा व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. खंडोबाचे नवरात्र या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांना या माहितीचा लाभ घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि षडरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येळकोट येळकोट, जय मल्हार.